Maha krushidarshanमध्ये तुमचं स्वागत. आज अकरा एप्रिल गुरुवार. पाहूया हवामानाचे आताचे अपडेट्स. हवामान विभागाच्या अंदाजानुसार मध्य महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्यात अवकाळी पाऊस होईल. याच भागात वादळी वाऱ्यासह गारपीट होण्याचा इशाराही देण्यात आला आहे. त्यानुसार राज्यातील काही जिल्ह्यांना येलो आणि ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. पुणे वेधशाळेने वर्तवलेल्या अंदाजानुसार सध्या हवेची चक्रीय स्थिती महाराष्ट्राच्या मध्यभागावर आहे. याचा परिणाम म्हणून आज राज्यातील उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील बहुतांश जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता असून विदर्भात तुरळक जिल्ह्यात गारपिटीचाही अंदाज आहे. मुंबई येथील प्रादेशिक हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजानुसार राज्यात आज नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, पुणे आणि सातारा या जिल्ह्यात हलक्या, तर अहिल्यानगर, सोलापूर, सांगली, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा या जिल्ह्यात मध्यम, तर वाशिम, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यात गारपिटीसह वादळी पावसाचा इशारा देण्यात आला आहे.